Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगावच्या मुक्ताईनगर येथे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या संकल्पनेतून वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हाप्रमुख पवन सोनवणे यांच्या प्रयत्नातून मुक्ताईनगर येथे एक भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा पुष्कळ लाभार्थ्यांनी लाभ घेतला व कार्यक्रमात आमदार पाटील यांनी प्रमुख उपस्थिती होती. प्रसंगी आयोजक शिवसेना मदत कक्ष जिल्हा प्रमुख पवन सोनवणे व अरू हॉस्पिटलचे संचालक बाविस्कर सर यांच्या मार्गदर्शनाखाली सेवाभावी संस्था मुक्ती फाउंडेशन अध्यक्ष Mukunda Gosavi, doctor Shahrukh sir, Muralidhar Koli, doctor Palve, Shiv Sena तालुका कक्ष प्रमुख विष्णू कोळी तसेच प्रमोद सौंदळे प्रमोद देखील उपस्थित होते. या शिबिराच्या अनुषंगाने आरोग्य मदत कक्ष जिल्हा प्रमुख पवन सोनवणे यांची प्रतिक्रिया पाहूया. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
तर चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या संकल्पनेतून आपण जो स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थाने आज मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघामध्ये जे आरोग्याचा महायज्ञ सुरू आहे त्यामध्ये माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी आम्हाला आदेश केला की तुम्ही शासकीय प- इथले शासकीय कर्मचारी असतील त्यांच्यासाठी आपण काहीतरी करू शकतो. म्हणून आम्ही आम्ही डॉक्टर परीक्षित बाविस्कर सर, आरुश्री हॉस्पिटलचे संचालक, यांना ही माहिती दिली. तर डॉक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण cholesterol, B P, sugar, lipid profile अशा महत्त्वाच्या तपासण्या आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या करू शकतो, जेणेकरून त्याला उद्याच्या दिवशी जो काही आजार उद्भवेल त्याच्यापासून तो सावधान होईल. म्हणून या तपासण्या आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो दिलेला संदेश आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, तोच वसा माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील पुढे नेत आहे. आणि खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी सर्वात जास्त तपासण्या झालेल्या आहेत. तिथे तहसीलदार असतील, तहसीलदार साहेब असतील, माननीय पी आय साहेब असतील आणि स्वतः आमदार साहेबांनी इथे तपासणी करून घेतलेली आहे. शासकीय सर्व कर्मचाऱ्यांच्या तपासण्या झाल्यामुळे खऱ्या अर्थाने कार्यक्रम आज खूप छान पद्धतीने पार पडलेला आहे.
भाऊ पाटील यांच्या संकल्पनेतून आज आपण जे आरोग्य शिबिर लावलेलं आहे त्यामध्ये कोणकोणत्या तपासण्या केल्या जात आहेत?
आज काय आहे, पोलीस असतील किंवा महसूलचे कर्मचारी अधिकारी असतील यांना खूप मोठा ताण ताण प्रत्येकालाच निर्माण झालेला आहे. परंतु कुठेतरी आपण व्याधीमुक्त राहावं, तणावमुक्त राहावं याकरिता या आपले लोकप्रिय आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या संकल्पनेतून एक नवीन असा चांगला कार्यक्रम आपण आज मुक्ताईनगर शहरामध्ये घेत आहोत. आणि मला वाटतं हा कार्यक्रम स बहुतेक शहरासह जिल्ह्यात, राज्यात पहिल्यांदा या ठिकाणी होत असेल, कारण कर्मचारी आणि अधिकारी यांच्या एकाच वेळेस सर्व तपासण्या, वेगवेगळ्या तपासण्या या ठिकाणी आपण डॉक्टर परीक्षित बाविस्कर सर जे आहेत एम डी मेडिसिन त्यांच्या आरुश्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे आपण या ठिकाणी करत आहोत. सोबतच या ठिकाणी आरोग्य विभागाचं काम पाहणारे श्री पवन भाऊ सोनवणे यांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी आज हा चांगला कॅम्प घेतलेला आहे. आज सकाळपासनं पोलीस कर्मचारी अधिकारी असतील, महसूलचे कर्मचारी अधिकारी असतील, यांनी स्वयंस्फूर्त येऊन या ठिकाणी तपासणीचा लाभ घेतलेला आहे. पोलीस निरीक्षक श्री मोहिते साहेब तसेच तहसीलदार साहेब यांनी सुद्धा या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे. कोणाला हृदयाचा अचानक त्रास उद्भवू नये हा डॉक्टर साहेबांचा हेतू असल्याने चांगला कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आणि अनेकांना आपल्याला रक्तदाब, शुगर तप तपासल्यानंतर माहिती झालेलं आहे की मला किती मोठा त्रास असू शकतो किंवा मी काय केलं पाहिजे. म्हणून आजचा जो हा कार्यक्रम झालेला आहे, खूप चांगला कार्यक्रम आदरणीय आमदार महोदयांनी महोदयांनी घेतलेला आहे आणि त्याचा लाभ या नागरिकांना झालेला आहे, अधिकाऱ्यांना पण झालेला आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.